मुंबईसह राज्यात भाजपकडून ऑपरेशन मनधरणी राबवली जाते. मुंबईत भाजपमध्ये जवळपास तीस जागांवरती बंडखोरी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. मुंबईत बंडखोरी रोखण्यासाठी भाजपकडून खबरदारी घेतली जात असून राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हाय व्होल्टेज बैठकही पार पडली आहे. मुंबई भाजपचे पक्ष कार्यालयामध्ये पार पडलेल्या या बैठकीमध्ये विनोद तावडे, अमित साटम, आशिष शेलार या भाजपच्या प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा झाली. संभाव्य बंडखोरीचा नेमका काय परिणाम होऊ शकतो आणि बंडखोरांमुळे भाजपची राजकीय गणितं बिघडणार का, या सगळ्या गोष्टींची चाचपणी करण्याचं काम भाजपनं हाती घेतलंय. स्थानिक आमदार खासदारांना त्यासाठी कामाला लावलं जाणार आहे. तर मुंबईत भाजपमध्ये तीस जागांवरती बंडखोरी झाल्याची माहिती आहे. हीच बंडखोरी रोखण्याचे भाजपकडून प्रयत्न सुरू आहेत. मुंबईतील बंडखोरी रोखण्याचं आता भाजपसमोर मोठं आव्हान असणार आहे. पालिका निवडणुकीच्या तोंडावरती नेत्यांनी कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी दिल्याने देखील काही इच्छुक उमेदवारांमध्ये नाराजी पसरली आहे. नाराज कार्यकर्त्याची बंडखोरी मोडून काढायची संबंधित नेत्यांवर जबाबदारी देखील दिली जाते आहे. मुंबईतील प्रमुख नेत्यांच्या माध्यमातून बंडखोरांना शांत करण्याचे भाजपकडून प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक पातळीवरती पक्षांतर्गत कोर ग्रुपला आढावा घेण्याच्या देखील सूचना दिल्या गेल्या आहेत. बंडखोरांची समजूत काढण्यासाठी स्थानिक आमदार खासदारांना कामाला लावलं जातंय. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. सुशांत, आता कोणत्या महत्त्वाच्या नेत्यांवरती, आमदार खासदारांवरती बंडखोरांची नाराजी शमवण्याची जबाबदारी दिलेली आहे?
कस्तुरी, जवळपास तीस जण अपक्ष आहेत ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि यांची आता समजूत काढण्याची मोठी जबाबदारी भाजपच्या प्रमुख नेत्यांकडे असणार आहे. काल रात्री एक मॅरेथॉन बैठक झाली. या बैठकीनंतर जे बंडखोर उमेदवार होते त्यांची यादी जी आहे ती घेण्यात आली आहे, त्यांचे नंबर घेण्यात आलेले आहेत. यामध्ये विनोद तावडे असतील, आशिष शेलार असतील, अमित साटम असतील, मुंबईतले जे प्रमुख नेते, सहसंघटन मंत्री आपण शिवप्रकाशजी हे स्वतः बसलेले आहेत. आज देखील दुपारनंतर एक बैठक सुरू होणार आहे आणि या बैठकीत ज्या ज्या लोकांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला त्या लोकांना फोन केले जाणार आहेत आणि त्यांना भाजप कार्यालयात बोलवण्यात आले आहे.
बरं,
त्यामुळे आता ही वाढलेली बंडखोरी भाजप नेतृत्व कसं रोखतंय हे देखील बघावं लागणार आहे. कस्तुरी.
नक्कीच. धन्यवाद सुशांत, तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.